लातूर जिल्ह्यात सर्वदूर संततधार पाऊस सुरूच आहे. जिल्ह्यातल्या मांजरा, तेरणा, रेणा आणि तावरजा या सगळ्या नद्यांना पूर आलाय. मांजरा नदीच्या पुरात सारसा गावातील पंचवीस नागरिक अडकलेत. तर आपली व्यवस्थापनाच्या रेस्क्यू टीमकडून आता या नागरिकांना रेस्क्यू करण्याचं काम सध्या सुरू आहे. तर या बचाव कार्याबाबतचे अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप भोसले.
रात्रीचे साधारण साडेनऊ वाजता आहेत. आता सध्या देखील लातूर जिल्ह्यात तुफान पाऊस कोसळतोय. लातूरच्या ग्रामीण भागात पावसाने हाहाकार मातवलाय. जिल्ह्यातील रेना, तेरणा, मांजरा या सर्व नदींना पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या पूर्ण परिस्थितीवर नियंत्रण करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन देखील कार्यान्वित आहे. मी सध्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यालयामध्ये आहे. साडेनऊ वाजता आहेत रात्रीचे आणि अनेक जिल्ह्या जिल्ह्यातल्या अनेक नदींना पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे हे सगळे कर्मचारी अधिकारी पूरस्थितीवर नियंत्रण करण्यासाठी सातत्याने कार्यरत आहेत.
अ, सद्यस्थितीत लातूर जिल्ह्यामध्ये अ, अ, भरपूर पाऊस होत आहे, ज्या कारणाने मांजरा नदी आणि तेरणा नदी दुथडी वाहत आहे आणि आज दिवसभरात जवळपास अ, स्थानिक शोध पथका पथकांच्या मार्फत अ, चार व्यक्तींची सुटका करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अ, दहा जनावरांची देखील सुटका आज करण्यात आलेली आहे.
बर बरं आता सध्या देखील पाऊस प्रचंड हो सुरू होतोय. कुठं परिस्थिती पूरजन्य आहे?
अ, मांजरा नदीवर आलेल्या पुरात जवळपास पंचवीस व्यक्ती सारसा या गावात अडकलेले आहेत. सद्यस्थितीत लोकल सर्च अँड रेस्क्यू टीमच्या माध्यम माध्यमातून त्यांचं रेस्क्यूचं कार्य प्र प्रगतीपथावर आहे.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.